बॉम्ब शोधक आणि नाशक पथकातील श्वान माया हिचं अल्पशा आजारानं निधन झालं. तिचा अंत्यविधी सोलापुरात शासकीय इतमामात करण्यात आला.
सोलापूर शहर पोलीस दलात जर्मन शेफर्ड जातीची असलेली श्वान माया ही 12 ऑक्टोबर 2015 रोजी बॉम्ब शोधक आणि नाशक पथकात दाखल झाली. श्वान माया हिचे हस्तक म्हणून police head constable Amol Bandal आणि police head constable Sudhakar Jidgikar या माहितगार आणि अनुभवी पोलीस अंमलदारांच्या देखरेखीखाली श्वान माया हिला स्फोटकं शोधण्याचं प्रशिक्षण पुणे इथं देण्यात आलं. 7 सप्टेंबर 2016 रोजी आपलं प्रशिक्षण संपवून बॉम्ब शोधक आणि नाशक पथकात प्रत्यक्षात ती काम करू लागली. हे काम करत असताना श्वान माया हिला दैनंदिन गर्दीची ठिकाणं, मर्मस्थळं, बेवारस बॅग आणि वाहनांची तपासणी करणं, तसंच VVIP दौऱ्याचा बंदोबस्त, नागपूर हिवाळी अधिवेशन, पंढरपूर आषाढीवारी बंदोबस्त, तुळजापूर नवरात्रोत्सव बंदोबस्त, भीमा कोरेगाव बंदोबस्त, नंदुरबार नांदेड येथील VVIP बंदोबस्त असा बाहेरील बंदोबस्त देखील केला. दिनांक 8 ऑक्टोबर 2018 रोजी मरियाई पोलीस चौकी इथं एक संशयित बॅग मिळाली असता त्या बॅगेला श्वान मायानं इंडिकेशन दिलं. त्या बॅगेत सुमारे 18 नग नॉन इलेक्ट्रिक डेटोनेटर आणि 2 पेन्सिल सेल, तांब्याची रीळ, माचीस अशा वस्तू मिळून आल्या. भीमा कोरेगाव बंदोबस्तादरम्यान पार्किंगची तपासणी करत असताना एका ठिकाणी श्वान मायानं इंडिकेशन दिलं. त्यावेळी त्या वस्तूची बारकाईनं पाहणी केली असता तो स्मोकलेस बॉम्ब असल्याचं निदर्शनास आलं. 19 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 8च्या सुमारास श्वान माया हिचं अल्पशा आजारानं निधन झालं. श्वान माया ही तिच्या बुद्धिमत्तेसाठी आणि सौम्य स्वभावासाठी ओळखली जात होती. संपूर्ण BDDS पथकातील ती एक प्रिय सदस्य होती. श्वान माया हिनं पथकात दाखल झाल्यापासून ते आजतागायत मोलाचं योगदान दिलं. सोलापूर शहर पोलीस हे श्वान मायाच्या निस्वार्थ सेवेचे आणि धैर्याचे आभार मानतात. तिचं योगदान तिच्या सहकाऱ्यांच्या कायम आठवणीत राहील. श्वान माया हिचा अंत्यविधी पोलीस मुख्यालयातील पोलीस रुग्णालयासमोरील असलेल्या मोकळ्या जागेत सलामी देऊन शासकीय इतमामात करण्यात आला. अंत्यविधीवेळी पोलीस उपायुक्त गौहर हसन, पोलीस उपायुक्त अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, राखीव पोलीस निरीक्षक लक्ष्मण बारावकर, BDDSचे प्रभारी अधिकारी PSI Pratap Dongre यांच्यासह गुन्हे आणि BDDSच्या श्वान पथकातील सर्व अंमलदार, BDDSकडील पोलीस अंमलदार उपस्थित होते.